तर आत्ताची मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला कोणकोणते मंत्रिपदं मिळणार? राष्ट्रवादी अजित पवार यांना आठ ते दहा मंत्रिपदं मिळू शकतात. त्याचबरोबर अजित पवार यांना अर्थ खातं देखील मिळण्याची चर्चा सुरूच आहे. त्याचबरोबर अजित पवार हे आपले जे आमदार आहेत यांना आठ ते नऊ जागा त्यांनी आतापर्यंत ठरवल्या आहेत की कोण कोणाना मंत्रिपदं द्यायची आहेत. त्या ठिकाणी नरहरी झिरवळ यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. त्याचबरोबर संजय बनसोडे यांना देखील मंत्रिपद देणार आहे. इंद्रनील नाईक यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. त्याचबरोबर नगरमधले संग्राम जगताप यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं. त्याचबरोबर जे सुनील शेळके आहेत यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. आदिती तटकरे, छगन भुजबळ यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. तर यामध्ये बरेचसे जे पाच सहा नावं आहेत यामध्ये नऊ निर्वाचित मंत्री होणार आहेत. त्यामुळं अजित पवार यांनी या आठ आमदारांना नवीन संधी दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नवीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.